हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर माझं घरातलं काम आवरलेलं आहे, चपात्या झालेल्या आहेत, भाजी वगैरे बनवायची आहे, पण चादरी सगळं धुवायचं होतं आज, म्हणून सकाळपासून ना मशीनला एकानंतर एक असं तीन वेळा चादरी लावल्या. जाऊन टॅरेसवरती दर्शनने सुकत घातलेल्या आहेत. आणि आता मी आणि नम्रता आम्ही दोघी मिळून चाललेलो आहोत पठाणवाडीला. तिथे ॲक्च्युली आपलं जो खालचं रूम आहे ना त्याच्यासाठी डोर्स जे आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत. आधीचे जे दरवाजे होते ना ते काढलेले आहेत, पण ते मध्ये त्याला वाळवीसुद्धा लागत होती. त्यावेळेलासुद्धा मी पेस्ट कंट्रोल करून घेतलेलं. मग आता म्हटलं ते दरवाजे रिपीट करायचे नाही आहेत. त्या मिस्त्रीने वगैरे सांगितलं की चांगले आहेत लावा, म्हटलं नाही, जे दरवाजे एकदा काढलेले आहेत मला ते रिपीटमध्ये नको आहेत. आणि काल ना आम्ही खालच्या रूमवरती पण पुन्हा एकदा पूर्ण पेस्ट कंट्रोल करून घेतलं. म्हणजे त्याच्याने काय होतं, वाळवी वगैरे जे काय लागणार असेल ना ती लागत नाही. म्हणजे ओल्यामध्येच करून घेतलं संध्याकाळच्या वेळेला, आणि पूर्ण रात्रभरमध्ये सोडल्यानंतर पुन्हा हे काम चालू करतील ना त्यावेळेला मग आतमध्ये जे वाळवी असते ना लागलेली, जे सफेद अँट असतात ते मग त्याच्यामधले असलेले समजा असले तरीसुद्धा ते मग तिथे वाढणार नाहीत. आणि आम्ही जेव्हा ते रूम घेतलेला ना त्यावेळेला खूप तिथे वाळवी लागत होती. आणि ही गोष्ट आम्हाला नंतर कलर केल्यानंतर कळली, जेव्हा कलरच्या वरतून ना वाळवी अशी वाढत होती तेव्हा मग नम्रतेच्या शाळेमध्येच ना एक काम करत होते, त्यांना आम्ही बोलवलं आणि त्यांनी खरंच एवढं छान काम केलं ना की त्यांनी आम्हाला गॅरंटी दिलेली की तीन महिने जर नाही आलं की त्याच्यानंतर मग नाही येणार. जर तीन महिन्याच्या आत आलं ना तर समजा तुम्हाला अजून डीपमध्ये म्हणजे ड्रिल मारून करून घ्यावं लागेल. पण टचवूड तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर मग वाळवी ना कुठे आली नाही. म्हणून आम्ही काय केलं की आता काम करताना खणलेलं आहे, आतमध्ये जर डीप कुठे असेल, जर बाहेर निघालेलं असेल तर त्यापेक्षा आपण एकदा पुन्हा पैसे गेले तरी चालेल, पण करून घेऊया. मग काल आम्ही करून घेतली, पण व्यवस्थित सगळं झालेलं आहे. आता डोर सिलेक्ट करायला जायचं आहे, तर तेच मोठं टेन्शन आहे की कुठे जायचं आहे, कारण का त्याने व्यवस्थित आम्हाला ॲड्रेसच दिलेला नाही आहे. तर आता मी आणि नम्रता आम्ही दोघे मिळून जातो आहे. पाहू आता आधी रूमवर जाईन आणि तिथून मग पुढे निघेन. चला आधी जाऊन येऊया, कारण अकरा वाजलेत आणि लवकर आणून म्हणजे डोर्स आणले ना की त्यांचं काम पण लगेच चालू होईल पुढचं. त्यामुळे काम राहिलं ना की त्यांना एक निमित्त मिळतं की चलो आजचा दिवस पूर्ण तुमच्यामुळे घालवला म्हणून. म्हटलं आधी जाऊन येते. चलो मग. तर हे पहा, आत्ता जस्ट घरी आली आणि वेळ पहा किती झालेली आहे.
दीड वाजून गेला, खरंच खूप वेळ गेला खाली. आणि अजून पण डोर सिलेक्ट करायला आम्ही गेलेलो नाही आहोत, कारण जे काम करतात ना ते बिझी होते. मग त्यांनी आम्हाला आता आम्ही गावी जाणार आहे, मग खालच्या रूमचं काम खूप बाकी आहे ना, मग त्यांनी सगळं कुठे काय काय बांधायचं आहे, टॉयलेट कुठे येणार, किचन कुठे येणार, ते सगळं व्यवस्थित आता मेजरमेंट लिहून घेतलं. म्हणजे आम्ही नसताना सुद्धा ती लोकं कंटिन्यू करतील. टाईल्स वगैरे ते काय व्यवस्थित लावता येतात, पण जी जागा आपण यूज करणार आहे टॉयलेटसाठी ती किती असेल, कुठे असेल, ते सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये देईपर्यंत एवढा वेळ म्हणजे दोन तास घालवले. बापरे, खूप आरामात काम चालतं यांचं. आणि माहिती आहे, मी गेली तर माझं घरातलं काम तसंच राहिलं. मी विचार केलेला की लगेच अर्ध्या तासात येईल, मी ऑटोनं जाईन, ऑटोनं येईल, आणि इतका वेळ गेला तिथे. <laughs> चपात्या केलेल्या आहेत आणि अजून आता काहीतरी बनवायचं आहे. तर पाहू आता फ्रायडे आहे ना, तर अंडी वगैरे काहीतरी बनवून घेते पटापट आणि जेवायला बसते, कारण नंतर दर्शन परत बिझी होईल आणि त्याचं काम चालू झालं, मीटिंग चालू झाली की त्याला मग वेळ मिळणार नाही जेवायला. आणि आधी तेवढं मी करते. चलो. तर काल जे कच्च्या आंब्याचं लोणचं बनवलं होतं ना रात्री, ते असं झाकून ठेवून दिलेलं आणि पूर्ण आता गार झालेलं आहे. तर आज मी भरायला घेतलं. तर इथे ना दोन भरण्या घेतल्या आहेत, कारण म्हटलं आता गावी जायचं आहे ना, तर थोडं लोणचं जाताना ट्रेनमध्ये आपण जेव्हा डबा जेवायला घेऊन जातो मस्तपैकी, त्यावेळेला लोणचं पण घेऊन जाऊया म्हणून मग छोट्या डब्यामध्ये थोडं भरलं आणि मोठ्या डब्यामध्ये ना बाकीचं जेवढं घरी लागणार आहे ना ते छो मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवून देईन, म्हणजे बरं पडेल. यासाठीच मग दोन डबे घेतले. आणि खरंच लोणचं मी टेस्ट करून बघितलं, एवढं छान आणि मस्त झालेलं आहे. आणि आरामात ना पंधरा दिवस आता घरी ठेवलं, फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर पण चालेल. आणि अशा प्रकारे ना बस आपण स्टोअरसुद्धा करू शकतो, पण जास्त दिवस राहत पण नाही, कारण खाऊन खाऊनच संपतं, कारण एवढी चव छान असते ना की खूप लवकर संपतं हे लोणचं. आणि आता इथे पाहू शकता नम्रताना स्वयंपाक करायला घेतलेला आहे तिने. तर आधी ती इथे वाटण बनवून घेते. तर कांदा आणि टोमॅटो आहे, त्याच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट सगळं ती बनवून घेते. त्यापर् ती तेवढं करेपर्यंत ना मग मी बाकीचं माझं जे बाहेरचं काम होतं तेवढं थोडंफार केलं. आणि आता मी शूट करायला घेतलं, म्हटलं ती फोडणीला देते तर मी शूट करेन. कावळे दादा, त्यांना खिडकीमध्ये काय दिसतं खायला काय कळत नाही, उठसूट खिडकीत येणार, बघितलं की पळून जाणार. तर आता ना हा रस्सा फक्त दुपारपुरताच करायचा आहे, यासाठी मग फक्त टोमॅटोचंच हे केलं. मगाशी मी कांदा म्हटलं पण कांदा ह्याच्यात घातला नाही, फक्त दोन टोमॅटो घातलेले आहेत. आणि आपले रेग्युलर मसाले असतात ना, लाल तिखट वगैरे, ते सगळं घातलं. आणि आता त्याला दोन मिनटं वाफायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत एकीकडे भात लावायला घेतला. आणि जे काल ना शेजाऱ्यांनी आपल्या दिलेलं होतं फणस, तर त्याच्या बिया काढून ठेवलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यासुद्धा भातामध्येच इथे घातलेल्या आहेत, म्हणजे त्याही छान शिजतील.
आणि थोडंसं त्याच्यात मीठ पण घातलेलं, म्हणजे त्याला चव येणार. आणि इथे आता तोपर्यंत पाहू शकता की नम्रताने आधी रश्श्यामध्ये पाणी घातलं, कारण चांगला टोमॅटो आता म्हणजे चांग तेलामध्ये शिजलेला आणि त्याला साईडला ना तेल जे चांगलं सुटत होतं. मग आता थोडं एक ग्लास दीड ग्लास एवढं पाणी घातलं आणि तोपर्यंत इथे याच्यात मीठ वगैरे घालून घेतलं. याच्याने कसं एक काम करता करता दुसरं कामसुद्धा तिचं चालू आहे. आणि कुकरमध्ये भात लावला ना तर मी जास्त फास्ट ठेवत नाही गॅस, कारण ना काही वेळेला काय होतं डब्यातून ना असा तांदूळ बाहेर पडतो आणि खाली सगळं म्हणजे भात असा होतो, त्यामुळे ना स्लोवरच ठेवावा लागतो. म्हणजे मी तरी माझ्या कुकरमध्ये तसंच होतं म्हणून हल्ली ना असं आता करते, नाहीतर आधी ना खूप वेळा भात असा पूर्ण बाहेर निघायचा. मग आता इथे पाहू शकता अंडी ना आधी फोडून घेते. याचं कारण काय माहिती आहे का, कधी कधी ना त्याचे जे साल असतात ते व्हाईट व्हाईट असे थोडे थोडेसे ना तुकडे जातात आणि मग ते दाताखाली आले ना की खूप असं वाटतं आणि नेमके ना आमच्या दर्शनच्या दाताखाली ते येतात. आज नम्रता करते स्वयंपाक. झाला आता अंड्याचा रस्सा झाला की जेवायचे. हे पहा इथे दर्शन बसलेलं आहे. आता आज त्याचं अभ्यास पण चालू आहे, कारण दर्शनची आता एक्झाम्स येत आहेत आणि त्याला मी वॉर्निंग दिलेली आहे, एक्झाम्स होईपर्यंत मोबाईलमध्ये रील्स वगैरे काही बघताना पाहिलं
तर मग ताईला फटके.
हां
ठीक आहे नाही, कारण की मला मारलं मला चालेल, माझ्या ताईला मारलेलं मला आवडत नाही.
अच्छा, हां, रील्स नाही, काहीच बघायचं नाही मोबाईलमध्ये, फक्त अभ्यासाचं, बाकी काही नाही.
रील्स बघायचे नाही आहे ना, आणि जर मी बघितलं तर तू तर तू ताईला मारायला
आणि नम्रताने बनवलेला अंड्याचा रस्सा तुम्हाला कसा वाटतोय ना ते सांगा. टेस्टला तर अप्रतिम झालेला, छान. आणि दर्शन वाढतोय हा आज आम्हाला सगळ्यांना. आणि मी शूट करत होती ना म्हणून तो अजून कॉन्शियस होऊन करत होता की कुठे काय पडायला नको, म्हणून खूप मजा आली. हो अशी तर वाट पाहिलो. पप्पा कसे आहेत, आम्ही कसे आहेत आधी ते विचारायचं का पप्पा कसे आहेत? बघा आता. हा पप्पा कसे आहेत आधी विचारताय.
पूर्वी.
तर आता मी आणि नम्रता संध्याकाळी इथे आलेलो आहोत ज्वेलर्स शॉपमध्ये, कारण मला ना जोडवी घ्यायची होती. बरेच दिवस झाले माझ्या जे जोडव्या आहेत ना जुन्या पायातल्या होत्या त्या खूप अशा फाकल्या आहेत आणि त्यामुळे ना मला एक दोन वेळा त्या पायाला लागलेल्या पण, म्हणजे असं खूप जखम पण झालेली. तेव्हापासून मग मी त्या काढून ठेवल्या आणि घ्यायचं आज घ्यायचं उद्या घ्यायचं करत करत अजूनपर्यंत काही घेतल्याच नव्हत्या. पण आज नेमका त्याचा योग आलेला आहे तर म्हटलं आधी घेऊया, कारण गावी जायचं आहे आणि समारंभ वगैरे लग्नाचा आहे तर बरं वाटत नाही पाया जोडवी नसेल तर. यासाठी ना मग आठवणीने आम्ही आलो. आणि कसं कालच यायचं होतं पण काल जमलं नाही, तर म्हटलं आज जाऊन येऊया आणि छानपैकी एक जोडवी घेतली.
आणि शुक्रवार होता तर म्हटलं चला जाता जाता जरा मच्छी पण पाहूया, कारण दुपारी तर अंडी बनवलेली आणि तेवढ्या वाटीला तेवढं म्हणजे जास्त बनवलं नव्हतं, आणि म्हणूनच आता म्हटलं मच्छी पण पाहूया. आणि बरेच दिवस झाले म्हणजे जास्त असं मच्छी आणण्यात येत नाही आहे. मग आता इथे आलेली आहे फिश मार्केटला, तर म्हटलं काय घ्यायचं, तर मग राणी मच्छी खूप छान वाटली आणि फ्रेश पण होती. आणि नम्रताने पण सांगितलं की मग मी राणी मच्छी घे, मग घेतली. आणि इथे ना आता आल्या आल्या मी दळण आणायला गेलेली, तोपर्यंत नम्रताने ना पूर्ण मसाला वगैरे वाटून घेतलेले, चपात्या केल्या होत्या आणि मासे पण आहेत ना स्वच्छ धुवून वगैरे तिने ठेवलेले. मग मी आल्यानंतर लगेच फोडणी दिली. तर कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक सगळं वाटून घेतलं, खोबरं वाटून घेतलेलं. आणि कोकम नव्हता ना म्हणून याच्यामध्ये मी थोडासा आम जे हे आपलं चाट मसाला येतो ना ते घातलेलं आहे. तर खूप छान चव आली त्याच्याने पण. आणि मासे आज मी तळायला वगैरे काहीही वेगळं केलं नाही. म्हटलं रोजचं ते पॅकिंगमध्ये याच्यात त्याच्यात एवढा वेळ जातो आहे ना की आज म्हटलं जास्त काय जेवणाचं करत राहणार नाही आहे, म्हणून पूर्ण ना मासे जे होते त्याचे त्याचा मी रस्साच बनवलेला आहे आणि खरंच रस्सा खूप छान मस्तच झालेला. तर हे पहा. आणि आजचा ब्लॉग जो आहे ना तर मी इथे शेवट करते. भेटेन पुन्हा पुढच्या येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. येणारे ब्लॉग पाहण्यासाठी नवीन असाल ना जर तर चॅनलमध्ये प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या फ्रेंड्स परिवाराबरोबर माझा चॅनल शेअर करा, माझे ब्लॉग शेअर करा, जे ते सुद्धा माझे ब्लॉग्स पाहतील. बाय. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा. बाय.